ज्या जमिनीत आम्ही बागायती पण घेत होतो, अशा जमिनी आमच्या त्यावेळच्या लोकांनी दिल्या. एका सातबाऱ्याच्या या एका सातबाऱ्याच्या आता पन्नास कुटुंब झाली. आमदार साहेबांना आम्ही तीन तीन चार वेळा भेटलो, तीन तीन गुंठ्याप्रमाणे दिले आहे या रविवारी. म्हणजे ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकरी संघ आम्ही गेल्या नऊ तारखेला लावणी लावली. आमच्यावर सरकार अन्याय करते. चाळीस रुपये गुंठ्यानं जमीन घेतलेली आमची आणि त्रेपन्न वर्ष जमीन पडीक आहे, त्याच्यामुळे आम्ही लावणी लावली परवा नऊ तारखेला. आता बावीस ऑगस्टला आम्ही आमचे सगळे शेतकरी मोर्चानं कलेक्टर ऑफिसवर निषेध करणार आहे सरकारचा. आणि जर का आठ दिवसात ह्या सरकारने आमचं काही म्हणणं ऐकलं नाही आहे, आमच्या ज्या मागण्या योग्य मान्य केल्या नाहीत, तर आम्ही पुढच्या आठ दिवसानंतर, आठ ते दहा दिवसानंतर त्या जमिनीचा आम्ही ताबा घेणार. आता ताबा घेणार म्हणजे डायरेक्ट शेतीत करणार, तिथं घरं बांधणार, ह्या सगळ्या गोष्टी होतील. मग सरकारने आम्हाला किती वेळा तुरुंगात टाकलं तरी आम आमचं काही अडचण नाही आहे, कारण आमच्यावर फार मोठा अन्याय सरकार करते, त्याच्या निषेधार्थ हे आम्ही करतोय.
किती लोकांचा सहभाग असेल?
सुमारे चारशे पाचशे लोकांचा सहभाग असेल, कारण तेवढेच लोक आहेत, अफेक्टेड लोक तेवढेच आहेत, तेवढ्या लोकांचा सहभाग असेल.